पब्लिक, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं. तर पब्लिक, आज आहे आपल्या गावात बाजार आणि कसा बाजार भरतो आपल्या गावामध्ये मी तुम्हाला दाखवतो. चला, आपण जाणार आहे आता आपल्या गावाच्या बाजारामध्ये. म्हणलोय मित्र आपले संघ येते पण यांना जायचंय गॅस टाकी आणायला आता. <laughs> ठीक आहे काय?
संपली.
कालचा टाकला ना?
हा?
कालचा टाकला ना?
टाक पाहा लागेल मग. ही संपलेली येईल, घेऊन जातो आम्ही.
जा जा, घेऊन जा, भरून आणा. कुठून आणायची?
ही जा म्हणजे सरकारला काही विनंती कर.
काय फुकट द्यायची काय? फुकटच मागितला तुम्ही काही पण सरकारला.
आम्ही पुढच्या निवडणुकीला काहीतरी करू, लढू का?
काय करता?
करू ना, वापस येतो.
हा, या या. पब्लिक, आपण आलेलो आहे आपल्या बाजारामध्ये आणि आपला पप्पू शेठ. हे याची दुकान असती. किती आता किती टाइम आहे दुकान लावायला पूर्ण? होय, किती टाइम आहे? किती?
15 मिनिटं.
20 मिनिटात दुकान लावितो. ही याची स्पेशालिटी आहे. गणपती तयार झाली का रे हिरडपुरी सुरू करायला?
काम चालू आहे.
मग तयार नाही झाले का? आपल्याला व्हिडिओ काढले असत्यावर आपण. आता गणपतीचा सीझन आहे समजा, ह्यो महिनाच गणपतीचा आहे ना. हा?
चालू आहे.
हिरडपुरीला यावं लागेल यार एखाद दिवस. गोव्याला जाऊ मग आपण तिथून. मी येतो, फोन करीन मग. आपण आधी याच्यातलं हिरडपुरीतलं का पाहू, मग गोव्याला जाऊ. गोव्याचे लय मोठे असतील गणपती गोव्याला. गाड्याच भरच्या, डायरेक्ट बिल्डिंगच भरलेली असते तिची ती.
व्हिडिओ काढले.
तू कधी जाणार गेवराईला? जाऊ मग. गेवराईला पण असते का गणपती बरेच? शहागडला बी लय बनिते. पब्लिक, मी दाखवतो तुम्हाला आपल्या गावचा बाजार. हे असा बाजार भरत राहतो.
घेऊन जा.
हे अडचण नका करू.
नाही नाही, तुम्हाला अहो, कधी कधी होईन यांचं घर किती राहिलं आता? आज बाथरूम आहे ना?
तुम्हाला काही अडचण नाही.
बाथरूमचं काम आहे ना आज?
बाथरूमचं नाही, वरचं काम आहे वरचं.
वरच
बाथरूम झालेलं आहे.
झालेलं आहे का? ते खड्ड्यात काहीतरी खांदाचं ना?
हा, ते खांदाचं आज नाही, उद्या येणार.
उद्या येणार आहे. नाही भेटली पिंदा माणसं. हे असा आपल्या गावातला बाजार आहे मित्रांनो. हे आपल्या गावातले मामा यांची हे दुकान आहे. खरेदी करायला येत असलं तिथंच या, दुसरीकडे जाऊ नका. गावातल्या माणसाला सपोर्ट करा.
यावा.
हा, यावंच लागतंय. नात करते काय? एकदा यावंच लागतंय. क्वालिटी पाहावं लागते, क्वांटिटी पाहावं लागते. मग दुसऱ्या वेळेस तुम्ही पहा हे सगळे. होय.
क्वालिटी क्वांटिटी
क्वालिटी क्वांटिटी एकदम चप्पल. नाही तर असं होतं मग, हे असं तुटत ते चपली.
कंपनी.
हा ना, ब्रँडेड नाही. हे पहा, हे भांगार चप्पल घेतली मी दुसरीकून, जरा गेम झाला चप्पल.
हाका मारून तीन हाका मारून.
मित्रांनो, आपल्या मनात बाजार केलेला आहे. हिरे घेतलेले आहेत नानाला खायसाठी.
पैशाची कधीच कमी नाही. तुम्हाला भाज्या ताज्या ताज्या भाज्या घ्यायच्या असं ना या भावाकडे ताज्या भेटते ना एकदम. या असा बाजार भरतो पूर्ण. मित्रांनो, आपण आलतो आपल्या हे VIच्या कार्डच्या कार्ड की तो आपला मित्र त्याच्याकडे, तर आपण विचारू त्याला ऑफर काय आहे, काय विषय आहे त्याचा आजचा. तर हे दर बाजारात तुम्हाला मिळून जाईल, यांना कॉन्टॅक्ट करा मग तुम्हाला जर कार्ड घ्यायचं असलं तर. काय ऑफर आहे भाई आज?
वोटिंग आहे.
पोर्टिंगला गिफ्ट आहे काय?
हा, दाढी करायची मशीन आहे.
हे पहा मित्रांनो, तुम्हाला दाढी करायचं मशीन भेटू शकतं. तुम्ही जर कार्ड कशात VI मध्ये पोर्ट केलं जिओ मधून तर, हा VI मध्ये पोर्ट केलं जिओ मधून ते सिग्नेचरचे हेडफोन हे पहा मित्रांनो, ही कंपनी सिग्नेचर ब्रँडेड कंपनी आहे आणि हे 3 दिवस बॅकअप देतील तुम्हाला.
सिग्नेचरचे हेडफोन.
हे तुम्हाला भेटू शकतं.
नाही तर मग हे कप सेट आहे, कलर आहे त्याच्यात,
हे 3 हे कप सेट पण भेटू शकते. हे एक कलर आहे याच्यात आणि दुसरा एक कलर आहे, तुम्हाला दोन्ही दाखवतो.
हे कलर.
हे पहा, ह्या अशा डिझाईनचे भेटू शकते आणि हे असे बी भेटू शकते. तुम्ही तुमच्या मर्जीनं घेऊ शकता. तर याच्यात 4 गिफ्ट आहेत, त्याच्यातलं एकच
आणि 4G आणि प्लसमध्ये 4G unlimited राहिलं.
चारी भेटत
3-4 चॅनल नाही, चारही नाही भेटत,
हे पहा,
म्हणून म्हणलं.
तिन्हीतून कोणते पण एक.
तिन्हीतून कोणते पण एक घेऊ शकता तुम्ही.
आणि प्लसमध्ये अजून एक ऑफर येतात, तुम्ही गिफ्ट नाही घ्या, 100 रुपये द्यायचं, 2 महिन्याचा रिचार्ज.
2 महिन्याचं रिचार्ज बी भेटन तुम्हाला आणि याच्यातलं एक गिफ्ट पण भेटन, तुम्ही घेऊन टाका.
हां, घेऊन टाका, पोर्ट करा फक्त तुम्ही, आम्ही ऑफर द्यायला तयार आहे तुमचं.
<laughs> तुम्ही पोर्ट करा. ऑफर लय मोठे आहेत.
करू ना इकडं कोणतं आहे कार्ड दाखवा ना,
हा, जिओचं पोर्ट करायचं का तुला?
करून टाकू.
ते हे करू राहिला भावांनो पोर्टिंग. आता या यो तू कोणतं गिफ्ट घेणार आहे?
काय घेणार?
काय
दाढी करायला मशीन
लगेच व्हिडिओ टाकतो मग.
नाही, मी आंघोळ नाही केली यार बुवा, आज उद्या.
<laughs> आंघोळ नाही केलेली काय? सांग ना काय ऑफर आहे खरं सांग.
आणि मला माहित असतं तू ब्लॉगिंग करणार तर मी थोडं चष्मा बिष्मा ते हे करून आलो, केस बिस कापून आलो असतो.
त्याला काही नसतं. तू आता येणी.
याच्यात राक्षस दिसू राहिले. मंडळ बिवा मंडळ.
हे पहा मित्रांनो, याचा नंबर आहे, याच्यावर तुम्हाला जर असं काही पोर्टिंग करायची असली किंवा कार्ड घ्यायचं असलं तर याच्यावर फोन लावा.
धन्यवाद भाऊ, मी तुझी मार्केटिंग करीन, फॉलोवर वाढून देईन तुला.
<laughs> फॉलो वाढून दे.
जेवढे लोक माझ्याकडे येते का ते त्यांचा मोबाईल घेऊन तू या जागेवर.
ते फ्री फायर खेळणार तूच आहे ना?
नाही ते
हा. तर मित्रांनो, ह्यो आपला मित्र आलेला आहे बिट्टा. तो पण नाव बिट्टा आहे, काय चिडीत पिडीत नाही बाबा, जुनं नाव आहे, रिअल रिअल माणसं आहे ना आपण. होय. हे पाय, पोर्टिंग करायची का तुला काही? ते आपला मित्र आहे, पोर्टिंग करून घे.
मी आधार कार्ड नंबर
हे बघ, कोणतं गिफ्ट घेऊ शकतो? सिग्नेचरचे हेडफोन आहेत.
74 82
25 74.
25 74.
कसे पळते लोक बा.
हे गिफ्ट याला भेटलेलं आहे. तुम्हाला बी असं लागत असेल तर तुम्ही इथं या भैयाकडे येऊन हे कार्ड पोर्ट करून घ्या. म्हणजे जिओचं VI मध्ये पोर्ट करा, तेव्हा असे तुम्हाला गिफ्ट भेटन. आणि या भैयानी घेतलेलं हे गिफ्ट, हे सिग्नेचरचं हेडफोन आणि हे कार्ड त्याचं, आणि याच्यात एक महिन्याचं बॅलन्स पण आहे. तर आता आपण हे गिफ्ट देऊ त्याला. <laughs> गिफ्ट नाही ते, पण त्याला गिफ्टच भेटलंय आज.
हा. हा भैया, तुला गिफ्ट दिलं काहीतरी म्हणा आता, लाईक करा, फॉलो करा.
कसं वाटलं काय?
बोल काहीतरी.
काहीतरी म्हण.
लाईक करा, फॉलो करा. हा.
हा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करणं म्हणणार. सबस्क्राईब करा. आपण चाललेलो आहे आता एक या स्कूटीचे चक्कर आणायला. ही काही मला चालित येत नाही. तिला ब्रेक आहे का पण? नीट धर.
आई आई.
अरे मोबाईल नीट धर, तू तू नका धरू. दोन्ही हातान धर मोबाईल, नका पडू नाही तुला मागत पडल.
आता बोल काही बोल.
चलो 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 पब्लिक.
जबाब.
तर पब्लिक, आपण चाललेलो आहे आता. या पहा, स्कूटीची राईड घेतलेली आपण आपल्या मित्राकडून. आता पुढं नको जायला. अरे ब्रेक नाही हिला, अख्खं ब्रेक दाबिलंय. पुढं आपल्या मित्राचं घर आहे, त्याच्या घरच्याने पाहिल्यावर शेत देतील त्याला ते, त्याच्यामुळे आपल्या इकडे चला. आता गाड्या फिड्याला येऊ राहिल्या सध्या. काढा पब्लिक, पडतो जास्त नाटके नाटक करू. काय घातलं काय तो कॅमेरा
सब.
शंभू आपला, म्हणजे काय आपली चुलती आहे बरं का, आता चुलती आपली चुलती आहे. चालली कामाला, कामाला चालली का? ते आपल्याला भेटले. ते आपला असा बाजार आहे आजचा. तर असंच तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही पण म्हणा ना, लाईक करा, सबस्क्राईब करा. हा का नाही?
चला ना तरुण चला पुढं बघू मग काय.
हा. काय कार्ड पाहिजे काय? चला चला. कोणी आवाज दिला?
काय करू?
कार्ड पाहिजे तर आपले मित्र जे तिथं.
चाल.
हे पहा मित्रांनो, अशी मित्रता पाहिजे, कारण की कस्टमर मी आपल्या मित्रासाठी आणून देऊ राहिलोय. याला म्हणते कस्टमर. लय मोठी गिफ्ट आहे बरं का. चला चला चला. हे पहा, अय कस्टमर तुमचा.
या आपल्याला जिओ मध्ये पोर्ट करायचं.
अरे VI मध्ये जर पोर्ट करत असलं तर
VI मध्ये केलं ना, जिओ मध्ये करायचं.
मी तुम्हाला दाखवतो आता वरून आपलं गाव कसं दिसतं आणि आपला बाजार परिसर कसा दिसतोय. तर आपण या बिल्डिंग वरती चाललेलो आहे. आता इथून कसं भारी दिसणार आहे बघा तुम्ही. भलतं उच यार हे बिल्डिंग. आता आलो वर. अजून अजून किती जायचं? आलो, पोहोचलो पोहोचलो.
हे पहा, इथं आपण पोहोचलेलो आहे. दम लागला थोडा, आता जेवण बिवण नाही केलेलं त्याच्यामुळे दम लागलेला आहे. तर हे होय आपला असा बाजार परिसर. हे पहा, आपण तिकडं होतो आत्ता. हे पूर्ण आपला बाजार परिसर आहे मित्रांनो. आणि आपलं गाव हे असं पूर्ण गाव आहे. आपण आता तुम्हाला ही जी टाकी दिसती का, त्या टाकीवर एक दिवस जाऊ आपण, मग व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे आता समजा थोडं लहान आहे टाकी, याच्यापेक्षा दुप्पट मोठी आहे. आणि तिथून कसा व्हिडिओ व्ह्यूज येईन, व्हिडिओ म्हणजे व्ह्यू येईन आणि व्हिडिओ पण कसा भारी येईन तुम्हाला तिथून दाखवतो. आणि मग आपण जर तुम्ही जर लईच हे केलं तर ह्या टावरवर पण जाऊ, तसं काही नाही, आपण कुठं जाऊ शकतो. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इकडला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. या पहा, हे पूर्ण गाव परिसर आहे आपला. आणि इथं बाजार भरतो, आपल्या बस स्टँडला जायचा रोड आहे हो. आणि इथं बाजार ते भरतो. इथं हे पाय गन्नीची दुकान आहे, हे गन्नी, हे आपली गन्नी आहे. तर असेच व्हिडिओ पाहायला आवडत असेल माझा तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जे तुमच्या मनात येईल ते करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.